भारतासह जगभरात नावाजलेला ब्रँड मलबार गोल्ड अँड डायमंडचे शोरूम आता जळगावात सुरू झाले असून जळगावकरांना आता महाराष्ट्राच्या समृद्ध सांस्कृतिक वारसाचे प्रतिबिंब असलेले एक अद्भुत महाराष्ट्रीयन दागिन्यांचा संग्रह, सौंदर्य आणि परंपरांचा एकत्र मिलाप पाहायला मिळणार आहे. हे शोरूम रिंगरोडवरील बहिणाबाई उद्यानाजवळ असून ग्राहकांसाठी खुले करण्यात आले आहे. मलबार गोल्ड अँड डायमंड्स हा एक भारतीय ज्वेलरी समूह आहे, ज्याचे मुख्यालय कोझिकोड, केरळ येथे आहे. कंपनीची स्थापना एम पी अहमद यांनी एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये केली होती. मलबार गोल्ड अँड डायमंडचे अकरा देशांमध्ये तीनशे पंचवीसपेक्षा जास्त शाखा आहेत. कंपनीचे संपूर्ण भारतात महाराष्ट्र, दिल्ली, गुजरात, आंध्र प्रदेश, हरियाणा, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, तेलंगणा, ओडिशा, छत्तीसगड, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल आणि पंजाब या राज्यांमध्ये शोरूम्स असून भारताव्यतिरिक्त त्यांचे Bahrain, Kuwait, Malaysia, Oman, Qatar, Saudi Arabia, Singapore, U A E, U S A, Canada आणि यू केमध्ये शाखा आहेत. संदीपाल वानखेडे, जनसंवाद न्यूज, जळगाव.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.